तर बघा, पाहू शकता आपला अजून एक प्रयत्न सापाला बाहेर काढण्यासाठी. नळा मोठा आहे तिकडनं. हे काढा पिशवी. जरा प्रॉब्लेम झाला आता. आणि एक वेळेस आलो होता आम्हाला डायरेक्टच म्हटलं यायलाच पुरत नाही.
त्याचं डोकं इकडे
हा, ते पाहून घेते आता मी व्यवस्थित. तिकडून पण काहीतरी लावलंय का? हा, ठीक आहे ठीक आहे. नाव काय आहे दादा तुमचं? जाऊ दे, नाव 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 सांगा. काय सांगितलं यांनी? जबरसिंग जबरा. <laughs> नाव एकच आहे, आडनाव एकच आहे. नमस्कार, तुम्ही पाहू शकता YouTube channel snake girl Pratibha Thakare. तर पाहू शकता तुम्ही, आपण आलेलो आहे तिथं जबरसिंग जबरा यांच्या, म्हणजे त्यांनी हे सांभाळायला दिलेलं आहे त्यांना ना, हा त्यांना सांभाळायला दिलेलं आहे.
मयात करायला आहे.
तर ते इथंच राहता. तर त्यांनी कॉल केलेला होता, पाहू शकता. आणि वावर आहे, वावर कोणाचं आहे?
बटाई ना वावर करायला
नाही, वावर कोणाचं आहे?
सर.
शरद साबे. शरद साबे यांची हे वावर आहे आणि त्यांना ते बटाई वगैरे असते ते करायला त्यांनी दिलेले आहे जबरसिंग जबरा यांना. तर पाहू शकता त्यांना ज्यावेळेस साप दिसला त्यांनी आपल्याला कॉल केला आणि आपण इथं आलेलो आहे. सकाळचा वेळ आहे, सहा वाजता आहे. आता आपण काढूया याला व्यवस्थितपणे बाहेर पैपामध्ये. तर बघा, ज्यावेळेस शेत परिसरामध्ये साप हे राहणारे राहत आहे, तर ज्यावेळेस साप हा निघाला तर यांनी मारण्याऐवजी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटासा प्रयत्न तुम्ही पाहू शकताय. नळ्यामध्ये साप गेलेला तर दोघीकडून त्यांनी त्याला बंद करून ठेवलेलं आहे, कारण की त्यांना भीती आहे जर शेतामध्ये साप गेला तर तो भेटणं शक्यच असते. तर हा त्यांचा प्रयत्न तुम्ही पाहू शकताय. आता याला व्यवस्थित जोही कोणता साप असणार आहे त्याला आपण व्यवस्थित बाहेर काढू आणि यांना त्याच्याबद्दलची माहिती सांगू. हा, लयच घालून ठेव. तर पाहू शकताय तुम्ही, त्यांनी पहिले दोरीनं बांधून टाकलेलं होतं, त्याच्यानंतर पोत्यानं बांधलेलं होतं <clears throat> आणि आता ते कांदे वगैरे भरतात त्याची गोणी असावी. आता काढूया आपण याला बाहेर. सावधान अशा दिसणार. तिकडून कोणाला तरी उचलावा लागेल आता. मागं सरकावा थोडं. कोबरा आहे, आवाज तुम्ही ऐकू शकताय. विषारी साप आहे. चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप मी पाहिला नाही, पण त्याचा आवाज मधून मला येते आणि त्याच्यावरून मी सांगू शकते तुम्हाला का याच्यामध्ये कोबरा स्नेक हे चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप, ज्याला म्हणतात मराठीत नाग, इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा. नाही नाही, ठोका नाही, काढा ना, आपल्याला त्याला बाहेरच काढ नाही, त्याच्यामध्ये ठेवून कसं चालन.
हम्म ठोका ठोका, येते खाली. पाहू शकताय तुम्ही, जरी तो नळ्यामध्ये तरी पण त्याचा त्याचा आवाज तुम्ही हा स्पष्टपणे ऐकू शकताय. ज्यावेळेस त्याला भीती वाटते त्यावेळेस तो असा आवाज आपला काढते. नाही ठोका. मी जर ठोकलं तर तो पळीन तर पकडायला राहणार नाही. हा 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 ठोका. बघा, ज्यावेळेस तो नळ्यामध्ये राहते, एक आपली अं, अंगाची घडी म्हणजे गोल गुंडाळून तो राहते, तर फसल्यासारखा तो त्याच्यामध्ये, त्यामुळे लवकर तो निघत नाहीये. ठोकत राहा तुम्ही. नाही निघत आहे का? खाली ठेवून द्या आणि एक तिकडून काहीतरी घाला, काडी वगैरे. पुरा राऊंड झालाय तो पुरा. तर पाहू शकताय तुम्ही, आपण कोबरा हा काढण्याचा प्रयत्न करतोय आणि तो लगेचच तोंड खोललेला आहे. ज्यावेळेस तो असा तोंड खोलते त्याचे शंभर टक्के चावण्याचे चान्सेस राहत आहे. तुम्ही पाहू शकताय. तर आपण याला पकडण्याचा आता एक प्रयत्न करू, पण त्याचं तोंड खूपच हे असल्यामुळे आपण शेपटी पकडण्याचा प्रयत्न करतोय, पण पॅक पकडा. तर बघा तुम्ही पाहू शकताय कोबरा आहे, चार सात फुटापर्यंत वाढते. एरिया वाईज याच्या कलरमध्ये चेंज हा राहू शकतोय. आणि शेत परिसरामध्ये राहणारे साप राहता, तर शेत परिसरामध्ये ते राहणे योग्य पण आहे. पण आता इथं की नाही दोन घरं आहेत आणि पाहू शकताय तुम्ही हे इथंच राहत असताय रात्रंदिवस. तर विषारी साप आहे, त्यामुळे आपल्याला इथून घेऊन जाणे हा योग्य आहे. कारण की आपण जर हा इथून घेऊन गेलो नाही आणि आज आज जसा हा त्यांच्या घरात आला तसा पुन्हा जर यांच्या घरात आला तर यांच्या जीवाला हा धोका राहू शकतो. तसं तर साप अंगावर येत नाही, जोपर्यंत त्याला भीती वाट भीती वाटत नाही तोपर्यंत हा अंगावर येत नाही, चावण्याचा प्रयत्नही करत नाही. पण जेणेकरून रात्री बाय चान्स जर त्याच्यावर पाय पडला तर हा मात्र आपल्या अंगावर येऊन आपल्याला चावा हा घेऊ शकतोय. बघू शकताय तुम्ही. आणि हा एकमेव साप असा आहे की हा फणा काढते. कलर सात फुटापर्यंत वाढणारा, आढळमध्ये शे शेत परिसर किंवा दगड रचलेले, इटांचा ढीग, काड्यांचा ढीग याच्या खाली हा राहण्यामध्ये राहू शकतोय. भक्ष्यामध्ये हा उंदीर, बेडूक, पक्षी किंवा वेळप्रसंगी इतर साप सुद्धा हा खातो. आणि कलर मध्ये तुम्ही पाहू शकताय गहू कलर मध्ये येतो, तपकिरी कलर मध्ये, काळ्या कलर मध्ये. तर एरिया वाईज याच्या कलर मध्ये सुद्धा हा चेंज हा राहू शकतोय. मुख्य विषारी चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी बघू शकताय तुम्ही. आणि त्याची ज्या वेळेस हा फणा तो काढतो ते सहा ते आठ त्याच्या बरगड्या असतात, ह्या लवचिक असतात. लवचिक असल्यामुळे त्याचा फणा हा तयार होतो. बाकीच्या कोणत्याही सापाचा फणा हा होत नाही. काही काही सापांच्या अंगावर मार्क असताय डोक्यावर, हुड मार्क, त्याला हुड मार्क असं म्हणतात. तर दहाचा आकडा असल्याचा भास होतो किंवा दोन उभ्या रेषा असतात किंवा टिपकी असतात. तर ते फक्त शत्रूला घाबरवण्यासाठी, शत्रूला डोळे वाटा वाटावे यासाठी, बाकी त्याचाही कोणता उपयोग कोणत्याही याच्यासाठी होत नाही. तर आता पाहू शकता तुम्ही आपण केलेला आहे व्यवस्थितपणे याला रेस्क्यू आणि करणारे व्यवस्थितपणे बॅगिंग आणि त्याच्या योग्य त्या पर्यावरणामध्ये त्याला करणारे मुक्त. तर पाहू शकताय समोर ज्या वेळेस शूटिंग किंवा कॅमेरा त्याला दिसते त्यावेळेस त्याला एक भीती वाटते. भीती वाटल्यामुळे तो स्वतःला मोठं दाखवते फक्त या कारणाने की तू माझ्या समोरून हटून जा, नाहीतर मी तुला इजा हा पोहोचवू शकतो. ही फक्त त्याची एक चेतावणी असते, बाकी काही नाही. त्याला चावायचं राहिलं त्याला फणा काढायची गरज नाही, तो बिना फणा काढल्याने सुद्धा चावू शकतोय. पहा आपण केलेला आहे याला व्यवस्थित आता रेस्क्यू आणि नळ्यामध्ये होता, त्यामुळे नळ्यामध्ये एक वेळेस गेला की तो पूर्ण गुंडाळी करून होता, त्यामुळे त्याला बाहेर व्यवस्थित निघता येत नव्हतं, त्यामुळे आपला ठोकून हा काढावा लागलेला आहे. आता करणारे माझ्या बॅग मधून एक हे काढा पिशवी.
थोडासा काढ आणि एक नळा पण असेल त्याच्यात, इथं लावा बाजूला.
एक नळा त्याच्यात त्याच्यातच नळा.
तर बघा हा दिनचर आणि निशाचर हा साप दोघी आहे. दिनचर म्हणजे दिवसा चरणारा आणि निशाचर म्हणजे रात्री चरणारा. तर मी तुम्हाला स्पष्टीकरणासहित सांगते. तर बघा हा साप दिवसा आणि रात्री केव्हाही भक्ष्याच्या शोधामध्ये हा बाहेर येऊ शकतोय. सापाला कोणत्याही टाइम वगैरे या सापाला म्हणजे बहुतेक साप निशाचर आहे तर ते रात्री चरायला निघतात, दिनचर आहे तर दिवसा चरतात, पण हा साप दोन्ही वेळेस केव्हाही निघू शकतोय. बघा खूप जण खूप जणांचं म्हणणं आहे की हा साप हा पुंगीवर वगैरे डोलते. तर आज मी तुम्हाला दीदी जोपर्यंत बॅग लावते तोपर्यंत एक गोष्ट तुम्हाला सांगते की हा साप पुंगीवर वगैरे डोलत नाही. तर हा साप फक्त दिसल्यावर आपले लक्ष हा केंद्रित करते. तर समोर तुम्ही पाहू शकताय आता सध्या तर समोर कॅमेरा आहे, माझे मिस्टर पण आहेत, ते सध्या उभे आहेत. त्यामुळे हा साप का करते त्यांच्या हातामध्ये मी ज्या वेळेस त्यांना सांगितलं की पुंगीवर डोलते, त्यांनी एक पिशवी घेतलेली आहे आणि दाखवण्याचा प्रयत्न करताय. तर हा साप त्याला ऐकू वगैरे येत नाही, पण हातात जे असले त्याच्यावर लक्ष केंद्रित करून आपण स्वतः त्याच्यावर जसा आपला हात हालते तसा हा डोलत असतो. म्हणजे याला ऐकू येत नाही, परंतु त्याचे लक्ष त्याच्यावर त्या पिशवीवर असते, त्यामुळे हा डोलल्यासारखा वाटते. तर हा डोलत वगैरे काही नाही, बघा कसा डोलते. <laughs> चला करूया याला फटाफट बॅगिंग, कोणताही वेळ न घालवता. हा ठीक आहे ठीक आहे, माहिती माहिती रागवलेला आहे, चल जा बेटा जा. बघा आपण ज्यावेळेस असा नळा लावतो त्यावेळेस त्याला असं वाटतं की मला लप लपण्यासाठी जागा असावी, तो पटकनच त्या नळ्यामध्ये जाते. ठीक आहे, केलेला आहे आपण त्याला व्यवस्थितपणे आता बॅगिंग बॅगमध्ये तो गेलेला आहे. आणि आपल्या आपल्या सुरक्षिततेसाठी आपण एक त्याच्यावर स्टिक सुद्धा आडवी ठेवलेली आहे. विषारी साप आहे तर आपल्याला स्वतःची सुद्धा हा काळजी घ्यावाच लागते. बंद करून द्या ना आता. ठीक आहे, आपण केलेला हा साप व्यवस्थित आता करणार याला निसर्गामध्ये मुक्त.